या तलावाबद्दल गावकऱ्यांनी मला एक स्टोरी सांगितलेली आहे. 16व्या शतकाच्या शेवटी हे तलाव बांधला होता. जाधव घराण्यातील लोक मध्यरात्री त्या ठिकाणी बसून तलावामध्ये पाहायचे. त्यावेळी वरचं चांदणं या तलावामध्ये विखुरल्या जायचं आणि अप्रतिम असं दृश्य दिसायचं. त्यामुळं कदाचित या तलावाला चांदणी तलाव हे नाव मिळाले असेल. आहे ना भारी स्टोरी? या गोष्टीवर लाईक करून टाका, शेअर, सबस्क्राईब सगळं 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 करून टाका. कळलं ना? निवांत वेळ घालवण्यासाठी ही उत्तम जागा असून पावसाळ्यामध्ये या ठिकाणी खूपच सुंदर वातावरण असते. या तलावाबद्दल आणखी एक गोष्ट अशीही सांगितली जाते की या तलावामधील जलमहल किंवा चांदणी महल या वास्तूचा उपयोग गुप्त चर्चा करण्यासाठी केला जात असावा. चांदणी तलावामध्ये हा जो जलमहल आहे ना, याची बांधणी दुमजली असून याचा खालचा मजला हा दगडी चिऱ्याचा वापर करून बांधलेला आहे, तर वरचा मजला हा विटांमध्ये बांधलेला आहे.